भारताचे संविधान या ग्रंथाचे वाचन करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम हे समजून घ्यायला हवे, भारतीय संविधान आपण सर्वांनी का वाचायला हवे. गुलामांना फक्त कर्तव्य असतात, हक्क नसतात. नागरिकांना मात्र हक्क असतात. आपल्या हक्कांप्रती व कर्तव्यांप्रती जागरूकता नसेल तर नागरिक गुलाम होऊ शकतील. म्हणून संविधानाचे अध्ययन हा केवळ शासन संस्थेचा किंवा राज्यशास्त्राचा अभ्यास करण्याकरता केला जाणारा उपक्रम नाही. आपल्या निसर्गदत्त मूलभूत हक्कांची व सार्वभौमिक स्वातंत्र्याची जपणूक करण्यास संविधानाची मूलतत्वे जाणून घेणे अनिवार्य आहे. तर याकरता की मानव हे समाज करून राहत असल्यामुळे त्यांच्या स्वातंत्र्यावर काही मर्यादा आल्या आहेत. जीविताची व विकासाची हमी, शांतता व सुव्यवस्था असलेले नागरी जीवन, जुलमी शक्तींच्या अन्याय, अत्याचार व शोषणापासून संरक्षणाची हमी, तसेच निर्णय प्रक्रियेत महत्तम सहभागाचा अधिकार आश्वासित केल्यामुळे मानव हा शासन संस्थेला आपल्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालण्यास संमती देतो. परंतु ही अनुमती शांततामय सहजीवन प्रदान करण्याच्या अटीवर असते. संविधान किंवा राज्यघटना हा मनुष्य प्राणी आणि शासन संस्था यामधील कराराचा महत्त्वपूर्ण दस्तावेज आहे. भारतीय संविधानाचा संवैधानिक इतिहास कथन करते वेळेस ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश सत्तेकडे सत्तेचे हस्तांतरण कसे झाले हे नमूद करण्यात आले आहे. ब्रिटिश सत्तेकडून भारतीय जनतेच्या सार्वभौमिक हक्कांना मान्यता देण्याचा घटनाक्रम देखील अनुक्रमाने यामध्ये नमूद करण्यात आला आहे. परंतु एक बाब लक्षात ठेवावी लागेल की भारतीय जनतेच्या आर्थिक, सामाजिक स्वातंत्र्याच्या संघर्षाच्या संविधानात उमटलेल्या पाऊलखुणांचा विचार केल्याशिवाय भारतीय संविधानाचा इतिहास पूर्ण होणार नाही. माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये भारताचे संविधान या ग्रंथामधील नेक्स्ट पॉईंटबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.